नर्मदे हर, नर्मदे हर. सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2025, महाशिवरात्री. आजपासून एक नवीन उपक्रम आपल्या सेवेत मी सादर करत आहे. तुमच्या आमच्यासारखीच मी एक सर्वसामान्य प्रापंचिक स्त्री आहे. बरेच वेळा असे होते की आपल्याला बऱ्याच ग्रंथांचा परिचय असतो, त्यांचे महत्त्व माहीत असते, पण रोजचे दैनंदिन धावपळीचे जीवन आणि संसार प्रपंचाच्या व्यापामुळे कधीकधी शारीरिक समस्यांमुळे आपल्याला पारायण अगदी नेमधर्म पाळून करणे जमत नाही. म्हणून असे वाटले की सहज, सुलभ आणि रोजच्या भाषेत कमीत कमी विविध ग्रंथांचे कथा महात्म्य आपणापुढे सादर करावे. श्री गणेशास वंदन करून, नर्मदा मैयाच्या चरणी प्रार्थना करून माझा हा प्रयत्न सुफळ संपूर्ण व्हावा अशी विनवणी करते आणि आजपासून नर्मदा पुराणातील कथानक अगदी सहज सोप्या भाषेमध्ये आपल्यापुढे मी सादर करत आहे. हे नर्मदा मैया, नर्मदा पुराणातील या कथा आबालवृद्धांपर्यंत पोहोचू दे. माझ्या वाणीत ते चैतन्य दे आणि तुझी महती वर्णन करण्याचे व ऐकण्याचे सामर्थ्य श्रोता आणि वक्ता या दोन्हींनाही मिळू दे. सगळ्यांना ते मनापासून आवडू दे. दक्षिणोत्तर दोन्ही तटांवरील तीर्थांना पवित्र करणारी, संपूर्ण प्राणीमात्रांचे पापक्षालन करणारी, सूर, नर आणि मुनी यांना वंदनीय असणारी रेवा सदा सर्व काळ सर्व प्रकारच्या पापांचे हरण करो. सर्व धरतीला पवित्र करणारी सरस्वती नदी आहे. विष्णू भगवंताची पवित्र नदी गंगा ऐकली आहे. परंतु मला आता असे सांगा की भगवान शंकराची तिसरी श्रेष्ठ नदी कोणती? तेव्हा सुतांनी केलेल्या विनवणीनुसार शौनकादी मुनींनी नर्मदेचे वर्णन आणि महात्म्य सांगण्यास सुरुवात केली.
शौनक मुनींनी सुतांना नर्मदा पुराणाविषयीची माहिती सांगण्यास सुरुवात केली. त्याची सुरुवात या कथानकापासून झाली. पूर्वी जनमेजयाने वैशंपायनांना असा प्रश्न विचारला होता की आपल्याला पूर्वजांचे सर्व चरित्र माहिती आहे. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक क्लेश भोगले, ते द्यूतात हारले, नंतर समुद्रापासून हिमालयापर्यंत त्यांनी तीर्थयात्रा का गेल्या, ते कोठे कोठे गेले, कोणाबरोबर राहिले, या सर्व प्रश्नांची उत्तरे मला हवी आहेत. त्यावेळेस वैशंपायन मुनींनी जनमेजयाच्या या प्रश्नांची उत्तरं देण्याची सुरुवात केली. त्यांनी असे सांगितले की पांडव अरण्यात फिरता फिरता मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात आले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी मार्कंडेय ऋषींना प्रदक्षिणा घालून आदरपूर्वक नमस्कार केला. मार्कंडेय ऋषींनी अगदी आदराने आणि प्रेमळपणे युधिष्ठिराकडे पाहिले आणि आपली दृष्टी स्थिर करून विचारले की आपण कोण आहात? मुनींजवळ उभ्या असलेल्या एका बालकाने सांगितले की हे धर्मराज आहेत, आपल्या दर्शनासाठी आले आहेत. आणि हे ऐकून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी अगदी मायेने युधिष्ठिराचा आणि इतर सर्व पांडवांचा आदरपूर्वक सत्कार केला, त्यांचा पाहुणचार केला. आणि अशा प्रकारे मग युधिष्ठिराने मुनींना असा प्रश्न विचारला की हे मुनी, प्रलय काळातील रुद्र अवतार आपण पाहिला आहे. आपल्याला भगवंताचे दर्शन कसे झाले? भगवंताच्या कृपेने दीर्घायुष्य आपल्याला कसे लाभले? या प्रलयात कोणती पवित्र नदी, तीर्थ, देव आपण पाहिले? याविषयी कृपया आम्हास माहिती सांगावी. उद्याच्या भागात आपण पाहू की मुनींनी कोणती नदी श्रेष्ठ आहे याचे वर्णन कशा प्रकारे युधिष्ठिरास सांगितले. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.